पॅटर्न वेगळा आहे. लय जण कीर्तनकार तुम्हाला दृष्टांत सांगत असते, ते हिकडचं तिकडचं ऐकून सांगत असते, पण माझ्या जीवनात घडलेल्या गोष्टी लय मस्तपैकी तुम्हाला सांगायसारख्यात म्हणून सांगायला लागलो मी. मला एकदा कीर्तनाला जायचं होतं नागपूरला माग, बरं का रोहित, आणि आमच्या तिथं कुर्डवाडीचं रेल्वे जंक्शन स्टेशन आहे पलीकडं, बार्शीच्या पलीकडं. कुर्डवाडीच्या रेल्वे जंक्शन स्टेशनवर मी सकाळी सकाळी दहा वाजता, माणसातला माणूस पण सांगायचं बरं का, ध्यानात ठेवा, सकाळी दहा वाजता रेल्वे रिझर्वेशनच्या बुकिंगच्या लाईनमध्ये थांबलो होतो. वेळ सकाळचे दहा वाजेची. बुकिंगची लाईन म्हटल्यावर भली मोठी रांग लागलेली. मी लाईनमध्ये जाऊन उभा राहिलो. माया पाठीमागं हळूहळू हळूहळू गर्दी वाढत गेली. <clears throat> भूक तर लागली, दिसत तर काहीच नाही. योगा योग असा एका म्हाताऱ्या बाबाचा आवाज माझ्या कानावरती पडला, शेंगा घेता का शेंगा, भुईमुंगाच्या गरम गरम शेंगा. मी त्यांना हाक मारली, दहा रुपये दिले, शेंगा विकत घेतल्या. आता शेंगा खात असताना शेंगदाणे तोंडात टाकायचो, टरफल हातात चाटवायचो. बघता बघता शेंगा संपल्या, शेंगदाणे संपले, हातात फक्त टरफल उरली. टरफल टाकायची कुठं? डावीकडे बघितलं स्वच्छता राखाचा बोर्ड आहे, उजवीकडे बघितलं स्वच्छता राखाचा बोर्ड आहे, पुढे मोठी रांग आहे, मागं मोठी गर्दी आहे. खाली टाकून दिली असती, माझ्या अंगावर महाराजाची कपडे आहेत. आर्थिंगला पाणी वतलेलं नाही वाटतं तुम्ही, हाय का नाही? आर्थिंग फुल करून बसा बघा कीर्तनात. माया मायच्यान मी लय वाढवळ कीर्तन करीना, अर्धा पाऊण तासच करतो, पण व्होल्टेज कमी होऊ देऊ नका बघा. हा असं ऐका आता माझ्याकडे मी काय म्हणतोय तुम्हाला, डावीकडे स्वच्छता राखाचा बोर्ड आहे, उजवीकडे स्वच्छता राखाचा बोर्ड आहे, पुढे मोठी रांग आहे, मागं मोठी रांग आहे. हातातली टरफल खाली टाकून दिली असती, माझ्या अंगावर काय आहेत?
कपडे
महाराजाचे कपडे आहेत. म्हणजे तुम्हाला नसन कळलं तर सांगू का, समाजातल्या लोकांना कुणी काय केलेलं चलल, पण महाराजांना काय केलेलं चलल काय आकाश महाराज?
ठीक आहे.
लगे लोक म्हणतात हं तुम्ही तर महाराज आहेत की. बघा आता कशी उरपडीचा वाटा आहे ते आता. म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगीच ना. हे बघा, मला लोहा तालुक्यात कीर्तनाला जायचं होतं नांदेडकडे. इथं लातूरच्या पलीकडे गेल्यावर आमच्या गावासारखंच गाव आहे, त्या गावाचं नाव आहे आष्टा. तिथला चिवडा लय प्रसिद्ध आहे बा, हाय ना आकाश महाराज, त्याला चिवड्याचा आष्टा म्हणतात. आमचं समाधान महाराज दोघं तिघं माझ्या गाडीत पोरं होती, म्हणले महाराज एक काम करू आपण, इथं लय चिवडा भारी भेटते म्हणले आष्ट्याला, इथं चिवडाच खाऊ पोरं म्हणे. मग बरं बरं घ्या बा म्हणलं चिवडा. एक दोन पाण्याच्या बाटल्या घेतल्या पोरांना, चिवडा घेतला, वडापाव घेतला, काहीच नाही हो का. हातात प्लेटा धरल्या अशा आम्ही दोघा चौघा जणांना, आणि ते वडापाव चिवडा आपलं एकामेकाला गप्पा हानीत हानीत खाताव आपलं. काका तुमच्यासारखा एक माणूस आला की राव, जे असा उभा राहिला म्हणता मारक्या बैलासारखा बघत. मग आता कस तरी वाटायला लागले. आता परगावला आल्यावर कशामुळे बघायला लागलो म्हणलं, मामा काय चुकलं म्हणलं आमच्याकडून, आता आला वा असा उभा राहिला ते माणूस काहीच बोला नाही हो का माझ्याकडे बघा तुम्ही, नुसते अशी मान हलवायचा आणि माझ्याकडे बघायचा, असं करायचा आणि मान हलवायचा. मला घासच गेला ना आकाश मारा, लई वाईट वाटायला लागलं. म्हणलं काका नेमकं काय झालं असं केलं त्यानं. म्हणलं नेमकं का बरं तसं केलं ते तर सांगा. काय नाही म्हणला, तुम्ही काय महाराज आहेत काय?
माय तर फ्यूजच उडाले बाबा आता. मी म्हणलं का बरं तुम्ही असं का बरं म्हणला? काय नाही म्हणला, महाराज आणि तुम्ही महाराज काय वडापाव खाते ते का म्हणला. मग महाराज काय तर रस्त्याच्या कडेचा मुरुम खाते ते का? माझ्या सांगण्याचा भाव तुमच्या लक्षात घ्या. रस्त्याच्या कडेला उभा राहून जर महाराजांना एखाद्या वडापाव खाल्ला ती सुद्धा लोकाला सोसाना हो, बरोबर का नाही? लय अवघड महाराज कपडे घालायचे, सोपी आहेत काय कपडे घालायचे, बरोबर आहे का नाही? हे कपडे म्हणल्यावर आचारसंहिता सांभाळावं लागते. हे आजच्या दोन चार दिवसापुरती नव, हा कायमस्वरूपी सांभाळावं लागते. तुमची उद्या परवा दिवशी संपणार आहे, आज मतदान झालंय, बरोबर आहे की नाही? आता संपून जाईन तुमची, पण आमची मात्र कायम तशीच चालू आहे, आम्हाला बंदच नाही, तिला बंधनच पाळावंच लागतंय. तुम्हाला सांगू का कपड्याचं आणि सोंगाचं कसं असतंय ते, जाऊ द्या सांगतोच तुम्हाला, थोडा दृष्टांत माझा बाजूला ठेवतो. तुम्ही रामायण सर्वांना ऐकलंय, रामायणामध्ये सुंदर कथाभाग आलाय बघा. रामायणामध्ये कथाभाग आहे का राम आपल्या रावणाचा आणि कुंभकर्णाचा संवाद आहे. एके दिवशी कुंभर कुंभकर्ण रावणाला म्हणतो, अरे दादा लईच नाराज दिसायलायस, तुझा चेहरा पडलाय, कोणत्या सुखाची कमी आपल्या घरी? नवघराच्या पायऱ्यात सगळे देव नोकरी चाकरीला आहेत आपल्या घरी, संपत्तीचं वर्णन करायचं म्हणलं तर कीर्तन संपून जाईल. रस्ते म्हण असे प्युअर ब्लॉकचे नव्हते त्याचे, सोन्याचे रस्ते होते. बरं झालं आपण तवा नव्हतो, आपण खुरप्यानं उचकून नेले असते. लोक काय साधेत म्हणतात का आकाश महाराज, ए जमलंच नसतं लोकाला ते. आता दोन चार ब्लॉक जर रस्त्यावर शिल्लक राहिला तर माणसं हानीत्यात, घरात नेत्यात. तुमच्यातली हानीत नसते ना भाऊ, आपण आमच्या इकडलं सांगायला लागलो मी तुम्हाला. असं मग ते ते लईच बेकार, त्या लई संप इतकी संपत्ती आपल्याकडे म्हणला आणि तू नाराज कशामुळे मला तेवढं सांग. रावण म्हणला काहीच नाही गड्या, माझ्या जीवनात सगळी संपत्ती आहे, ऐश्वर्याची कोणत्याच गोष्टीची कमी नाही. खरं सांगू तुम्हाला मी, संपत्ती माणसाच्या कामालाच येत नाही. देवाची द्वारका सोन्याची होती आणि रावणाची लंका सोन्याची होती. एकाची बुडाली आणि एकाची जळाली. पाहते कवडी गेली नाही, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, पाहते कवडी गेली नाही. कवडी सुद्धा त्याला सोबत नेता आली नाही. जाऊ द्या, सोबतीचं पुढं मी सांगत नाही, आता आपला विषय तो नाही. मला तुम्हाला सांगायचंय, एवढा श्रीमंत राजा रावण नाराज झाला, खिन्न झाला बरं का पिंटू शेठ, लई नाराज झाला. काय म्हटला राजा रावणाला कुंभकर्णाने विचारलं की कोणत्या गोष्टीची कमी आहे म्हणून तू नाराज आहेस? रावण म्हणला आपल्या घरी कोणत्याच संपत्तीची कमी नाही, पण ज्याच्यासाठी आठ तास केला, माझ्या जीवनामध्ये ऐंशी हजार बायका आहेत तरी समाधान नाही, मला सीता पाहिजे. बरोबर आहे की नाही? पाच पतिव्रतापैकी एक असणारी पतिव्रता मंदोदरी, बरोबर आहे की नाही? त्या पाच पतिव्रतापैकी असणारी मंदोदरी असताना सुद्धा त्याचं मन असमाधानी होतं, त्याला सीता बायको असावी वाटत होती. म्हणला मी सीता मिळवली आहे सुद्धा, पण मला दुःख एका गोष्टीचं आहे, मी सीता घेऊन आलोय पण सीता माझ्याकडे वर नजर करून बघत नाही, मला कसल्या प्रकारचा भाव देत नाही, मला जुमानतच नाही, मला कसलाच मान देत नाही. काय केल्याच्या नंतर सीता माझी होईल सांग?
कीर्तन ऐकता ना तुम्ही? माना हलवा बघा तुम्ही, कीर्तनात आहे का नाही मला कळावं तुम्ही. सीता माझी व्हावी म्हणून काहीतर मला सांग. सीता कशानं माझी होईल म्हणजे माझ्या जीवनाला, माझ्या मनाला समाधान होईल. कुंभकर्णानं उत्तर दिलेली नीट ऐका बरं का, खूप मला भावलेत ती. भावार्थ रामा रामायणामध्ये खूप सुंदर वर्णन आहे त्याचं. अं, कुंभकर्ण म्हणतो, अरे दादा मला सांग, तू सीता आणायला गेला होता त्यावेळेला रावण होऊन गेला होता का महाराज होऊन गेला होता? आर्थिंगला पाणी होता बघा,
महाराज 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 गोसावी
काय झाला होता? आ हाय का नाही? काय झाला होता?
महाराज
महाराज झाला होता. आकाश महाराज सध्याच्या काळात लय रावणाने महाराजाचे कपडे घातल्यात, नावच घेऊ नका तुम्ही, गव्हाबरोबर किडी चालल्यात, त्याला इलाज नाही. आणि मग लगेच लोक म्हणतात महाराज आपल्याला हम्म हे आम्हाला माहिती ह्यांचं कसं आहे ती, काय आता कसं मलाच कळाना गेले कसं आहे कुणास ठाऊक. मग त्यांची काही चूक नाही, आता त्यांना कुणाचं काय दिसलं असेल मग आमच्यावर घेता का तुम्ही ते आता, बरोबर आहे की नाही? मग जाऊ द्या चला. आता तू काय होऊन गेला होता म्हणला?
महाराज.
तू रावण होऊन गेला असता तर सीता तुझ्याकडे आली असती का? कोणावर विश्वास ठेवलाय तू?
महाराजावर.
कपडे हो, आतमध्ये कपड्याच्या माणूसच आहे.
कपडे हम्म.
हे कपडे काढले मी जीन पॅन्ट आणि टी शर्ट घातले, तुम्ही मला महाराज म्हणता काय?
नाही.
हा असं म्हणतोय मी तुम्हाला. कप हे हे असं तेवढं कपडे घातल्यावर लय आचारसंहिता सांभाळावं लागते. मला तुम्हाला तेच सांगायचं होतं. जाऊ द्या, दृष्टांतच पूर्ण करून टाकतो हे आता. मग मग रावणाला कुंभकर्ण म्हणला, दादा आता एक काम कर की, महाराज झाला, सीता तुझ्या जाळ्यात फसली. तू जर रावण असता तर तिनं लक्ष्मण रेषा ओलांडली नसते. तो महाराज होता म्हणून लक्ष्मण रेषा ओलांडली, तुझ्यावर विश्वास ठेवलाय. समाजाचा या कपड्यावर लय विश्वास आहे मायबाप. मला तुम्हाला ते सांगायचंय, हे कपड्याला नाही डाग पडू दिले पाहिजे, मला हे तुम्हाला सांगायचंय. हे लय सध्याच्या काळात अवघड आहे. ह्यांनी कॅमेरा लावलाय म्हणून मी बोला ना गेलोय, गटा गटा गिळायला लागलोय. हा ऐका आता ते तुम्हाला, हा असं सांगायचंय मला, ते समजून घ्या आता तुमचं तुम्ही. आणि मग तुम्हाला सांगतो, रावणाला कुंभकर्णाने सांगितलं, दादा अजून एक काम कर म्हणला. म्हणलं काय? तुला सीता आपली व्हावी वाटते ना? म्हणले हा. मग आता प्रमोशन कर म्हणले सोंगाचं. म्हणले काय करायचं? आता तू राम हो, राम राम झाल्यावर सीता तुझीच होईल म्हणला. रावण म्हणला, लका त्याच्यातच माझा घोळ व्हायला लागलाय म्हणला, मी राम बी होऊन बघितलंय म्हणला. मग काय झालं? राम झाल्यावर सीता माझी होती म्हणला, मला सीता मानतीये, पण राम झाले का माझा काम निवृत्त होतोय, आणि माझा काम निवृत्त झाला का मला सीता सीता न दिसता ती मला माझी माता दिसते. ही सोंगातली ताकद आहे मायबाप, बरोबर आहे की नाही? जीवनामध्ये सोपं नसतं हे. विष्णुपंत पागासनीसांना जगद्गुरु तुकोबारायांचं महानाट्यामध्ये तुकोबारायांचं पात्र केलं. सगळी लोक बाया बाया खूप भोळ्या असतात बिचाऱ्या. ते विष्णुपंत पागसनीस दिसले का महाराज आले महाराज आले, चरणावरती लोटांगण घ्यायची, तुकोबाराय म्हणून त्यांची पूजा करायची. लोक त्यांना साक्षात तुकोबाराय म्हणून पूजायला लागली. विष्णुपंत पागसनिसांच्या मनाला एवढं खटकलं ते, आपण नुसतं सोंग तुकोबरायचं केले तर लोक एवढी भावलेत आपल्यावरती, बाळलेत. त्यांना अख्खं आयुष्य अंगावरची बाराबंदी न काढता महानाट्य संपल्याच्या नंतर तुकोबरायच्या चिंतनामध्ये देहूमध्ये समर्पित केलं. हे सोंगातली ताकद आहे मायबाप, बरोबर आहे की नाही? दंभे करू भक्ती सोंग दाऊ जना अंतरे भावना वेगळिया, हे कुठं तर त्याला तिलांजली भेटते. एक दिवशी चिंतने चिंतने तद्रुपता. मला तुम्हाला दृष्टांत सांगायचा होता, या आता माणसातला माणूस पण सांगतो कीर्तनात या. मी तुम्हाला काय सांगत होतो, काय सांगत होतो मी तुम्हाला? हरपलेली वस्तू नाही टरफल कुठे टाकायचं सांगत होतो मी. हा, असं कीर्तनात मग हे बघा, ह्याच्यामुळेच आकाश महाराज आमची कीर्तन वाढायला लागले. ती तुम्ही ध्यानात ठेवीत नाहीत. पुढच्या वर्षी येऊन अजून हीच कॅसेट वाजवलं तर तुम्ही म्हणता हो काय कदम महाराज कीर्तन नंबर एक झालं. तुमच्या ध्यानातच नाही, गेल्या वर्षीच सांगितले, या वर्षी सुद्धा असं व्हायला लागलंय. ते टरफल मला टाकायची होती, बरोबर आहे ना? मी टरफल डावीकडे टाकायला बघितली, उजवीकडे टाकायला बघितली, समोर टाकायला बघितली, मागं टाकायला बघितली. अंगावर कपडे असल्यामुळं मी लाजून तशीच हातात घेऊन माझ्या मागच्या माणसाला विचारलं, पाठीमागच्या लाईन मधल्या, म्हणलं का हो दादा, म्हणलं मी हातात टरफल टाकू कुठं? ते म्हणलं काय विचारता महाराज, टाका की पुढच्या खिशात. मी म्हणलं हो त्याला कळलं तर? म्हणला त्याला कशाचं कळतंय, मागच्या अर्ध्या तासापासून मी केळाची सालं तुमच्या खिशात टाकतोय, तुम्हाला तरी कुठं कळलं? म्हणलं आता आर्थिंग पोचली की राव महाराज. काय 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 कसं आहे, विनोदाचा भाग सोडून द्या. आपली टरफल दुसऱ्याच्या खिशात, दुसऱ्याची साला आपल्या खिशात, असा सध्याच्या जगाच्या मानसिकतेचा प्रवास चालू आहे. माणूस माणसाला केरापेक्षा जास्त किंमत द्यायला तयार नाही, म्हणून वानावे ऐकावे त्याची सदा. इथपर्यंत तुम्हाला पटलंय.